ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी बापुराव राठोड यांची निवड. छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून समाज बांधवांनी केला सत्कार. गांधीनगर, अहमदाबाद, गुजरात येथे तेरा ऑगस्ट रोजी बंजारा समाजाच्या आयोजित राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत संपूर्ण देशातून सर्व राज्यांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर टी सी राठोड, के जी बंजारा, माजी सचिव गुजरात अमरसिंह तिलावत, माजी मंत्री तेलंगणा डी जी बंजारा, माजी पोलीस महासंचालक गुजरात जगन्नाथ नाईक, राजू नाईक, बी के नाईक, सीताराम नाईक, माजी खासदार या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली उदगीर तालुक्यातील कौडखेड येथील बापुराव राठोड यांची निवड करण्यात आली. बापूसाहेब राठोड यांची नियुक्ती झाल्याने चौदा ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता बंजारा समाज बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून जंगी स्वागत करण्यात आले.
ऑल इंडिया बंजारा संघाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी माझी निवड काल गुजरात येथे झाली. खऱ्या अर्थाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या महात्मा गांधींनी साबरमती आश्रमातून स्वातंत्र्याचा लढा उभा केलेला होता, त्या स्वातंत्र्याच्या भूमीमध्ये ऑल इंडिया बंजारा संघाची राष्ट्रीय कार्यकारिणी दोन दिवसाची त्या ठिकाणी झाली. त्या राष्ट्रीय कार्य कार्यकारिणीसाठी मला उपस्थित राहण्यात आला. त्यासाठी राज्यामधून अनेक लोकांना निवडण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी होत होती. त्या ठिकाणी राष्ट्रीय कार्यकारिणीची दोन दिवस बैठक त्या ठिकाणी चालली आणि त्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या त्या बैठकीमध्ये देश आणि प्रदेशातून, अनेक देशातून, अनेक राज्यातून त्या ठिकाणी मोठ्या संख्येने प्रत्येक राज्यातून आमचे प्र समाजाचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्या ठिकाणी माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार, सध्याचे विद्यमान आमदार आणि तीनशे ऑनलाईन लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी त्या बैठकीला उपस्थित होते. आणि त्या बैठकीमध्ये ही बैठक चालत असताना अनेक राज्या राज्याच्या प्रदेशाध्यक्षाची निवड त्या ठिकाणी केली जात होती. तर त्या ठिकाणी हरियाणा, पंजाब, गुजरात, मध्य प्रदेश, दिल्ली या अनेक राज्याचे प्रदेशाध्यक्षाची घोषणा त्या ठिकाणी केली. पण माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना जेव्हा महाराष्ट्राची त्या ठिकाणी घोषणा करण्याची वेळ आली, त्या ठिकाणी बापूराव राठोड हे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष राहतील अशी घोषणा माननीय राष्ट्रीय अध्यक्ष टी सी राठोड साहेब आणि माजी मंत्री अमरसिंगजी तिलावत साहेबांनी घोषणा केली. घोषणा करताच त्या सभागृहामध्ये सगळ्यांनी टाळ्याचा गजरा केला आणि जलघोष जयघोष करून त्या ठिकाणी माझं स्वागत केलं. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, उदगीरच्या या कौळखेड तांड्याच्या कुशीमध्ये जन्मलेल्या कार्यकर्त्यांना महाराष्ट्राची सेवा संघाच्या अध्यक्षपदी संधी करण्या सेवा करण्याची संधी आज तुमच्या सगळ्यांच्या रूपाने मिळालेली आहे. ही संघटना माननीय वसंतरावजी नाईक साहेबांनी एकोणीसशे त्रेपन्न साली स्थापन केली. या संघटनेचे अध्यक्ष म्हणून काही काळ या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आपले हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक साहेब होते आणि या संघटनेचे अनेक पदाधिकारी यापूर्वी खासदार, आमदार, मंत्री म्हणून भूषवलेले आहेत आणि त्या संघटनेचा मला महाराष्ट्राचा अध्यक्ष होण्याचा मान आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालेला आहे. मी समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत, वाडी तांड्यापर्यंत पोहोचण्याचं काम सातत्याने ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या माध्यमातून करणार आहे. म्हणून मित्र, आपल्याला माझी विनंती राहणार आहे. आज उदगीरमध्ये जेव्हा मी माझा प्रवास या ठिकाणी झाला, माझ्यासोबत प्राध्यापक लातूरचे प्रकाश राठोड साहेब आणि मनसेचे जिल्हाध्यक्ष संजय भाऊ राठोड उपस्थित होते आणि त्या गुजरातच्या या भूमीमध्ये जेव्हा माझी निवड केली तेव्हा अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक कार्यकर्त्यांचा, अनेक नेत्यांचा मला या ठिकाणी अभिनंदनाचा वर्षाव होत होता.